नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, सातत्याने जो प्रयत्न करतो त्या प्रयत्नापुढे परमेश्वरालाही हार मानावी लागते आणि सातत्याने प्रयत्न करणाऱ्या माणसाला त्याच्या आयुष्यातील ध्येय धोरणे ही पूर्ण होण्यासाठी आवश्यक ती मदतही करावीच लागते. त्यामुळे तुम्हाला वाटत असेल तुमच्या आयुष्यात कोणते ध्येय असतील, धोरणे असतील जे तुम्हाला पूर्ण करायचे आहेत, तर त्या अनुषंगाने तुम्ही 100% प्रयत्न करा आणि त्या प्रयत्नांती परमेश्वर हे तर सगळ्याला माहीतच आहे. तर सुरुवात करूया आपण आपल्या व्हिडिओची. या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण असे काही विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. आणि विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना तरीही शंकेचं समाधान झालेलं नाही त्यांनी या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्याचा सोल्युशन करण्याचा प्रयत्न हा मी नक्की करणार आहे. तर त्याचबरोबर आपल्या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन पण क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपण असेच विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे तुमच्या अडचणी, त्याचबरोबर शिक्षक भरती संबंधीच्या तुमच्या अडचणी सर्वतोपरी सॉल्व्ह करण्याचा नक्की प्रयत्न करू. विद्यार्थी मित्रांनो, आपण लागोपाठ प्रश्न घेऊया आणि लवकरात लवकर त्याचं सोल्युशनही लवकरात लवकर घेऊया, जेणेकरून व्हिडिओ खूप मोठा होणार नाही. पहा, TET व टेट एक्झाम कधी होईल अशा स्वरूपाचा प्रश्न हा वारंवार बऱ्याच विद्यार्थ्यांनी विचारलेला आहे, त्यामुळे प्रत्येकाचं नाव न घेता आपण त्याचा आन्सर घेऊया डायरेक्टली. तर TET परीक्षा मार्च महिन्याच्या अगोदर होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना TET exam द्यायची आहे त्यांनी लगेचच तयारीला चालू करा, कारण TET एक्झाममध्ये पात्र होणं हे तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या शाळेमध्ये जर जॉईनिंग हवी असेल तर तुम्हाला आवश्यक आहे. त्यामुळे TET exam जे विद्यार्थी अनुत्तीर्ण आहेत किंवा ज्यांचं लवकरात म्हणजे येत्या कालावधीमध्ये TET एक्झामचं जे सर्टिफिकेट आहे ते एक्सपायर होऊ शकतं, त्यांनी आपल्या अभ्यासाला सुरू करून टाका. तर त्याचबरोबर दुसरा प्रश्न, टेट एक्झाम दुसरी कधी होईल? तर विद्यार्थी मित्रांनो, सध्या जी भरती प्रक्रिया खोळंबलेली आहे, जोपर्यंत ही पूर्ण होणार नाही तोपर्यंत नेक्स्ट टेटची डेट ही डिक्लेअर होणार नाही. परंतु जर ह्या टेटवरून आधारित जर जाहिरात निघाली, म्हणजेच भरती संदर्भाच्या पुढची प्रक्रिया जर चालू झाली, तर नेक्स्ट टेटची सुद्धा जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्या अभ्यासाला तयारी राहू द्या. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न घेऊया. संजय धनतोडे सर यांचा प्रश्न आहे की त्यांनी CTET pass आहेत, पण 7 वर्ष त्यांचे जे होणार आहेत कंप्लीट ते फेब्रुवारीमध्ये कंप्लीट होणार आहेत, तर पुढे काही प्रॉब्लेम येईल का? तर सर, जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रक्रिया केली जाते आणि पवित्र पोर्टलच्या रूल्स अँड रेग्युलेशनचा एक व्हिडिओ पण मी ऑलरेडी टाकलेला आहे, ज्यांनी पाहिला नाही तो पाहून घ्या, त्यामध्ये तुम्हाला सगळे रूल्स अँड रेग्युलेशन मिळून जातील. बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटेल की मॅडम वारंवार तेच सांगत आहेत, परंतु तुमचे प्रश्नच ते वारंवार येत आहेत, तर मग मला त्या प्रश्नांचं समाधान करणंही तितकंच गरजेचं आहे. तर त्यांनी म्हणतात की त्यांचं CTET certificate 7 वर्ष जे आहे ते फेब्रुवारीमध्ये एक्सपायर होऊ शकतात, म्हणजे एक्सपायर होणार आहे, तर पुढे काय प्रॉब्लेम येईल का? तर माझ्या मते तर सर प्रॉब्लेम येईल, कारण पवित्र पोर्टलच्या रूल्स अँड रेग्युलेशननुसार तुमचे ज्या दिवशी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल त्या दिवशी तो सर्टिफिकेट ग्राह्य आहे का ते पण सुद्धा ते धरणार आहेत. त्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम येण्याची शक्यता आहे. तुमचं CTET दोन्ही सर्टिफिकेटचा प्रॉब्लेम आहे का किंवा एकाचा आहे ते लक्षात घ्या. एकाचा असेल तर दुसरा तुम्हाला लागू होऊन जाईल, परंतु थोडी प्रॉब्लेम येण्याची शक्यता आहे असं मला वाटतं. परंतु आपण जर पुढे येईल माहिती पुस्तिका आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्यावर तुम्हाला अजून डिटेल प्राप्त होऊन जातील. त्यानंतर मुकेश ससाने सर यांचा 124 मार्क आहेत त्यांना व CTET दोन्ही पास आहेत, पण फॉर्म भरताना त्यांनी 9 ते 12 अप्लाय केलं होतं आणि आता त्यांना वाटते की आपण 1 ते 12 अप्लाय करू शकतो का. तर सर मेन म्हणजे तुम्ही फॉर्म भरताना जी भरलेला आहे ते आहे 9 ते 12 असं तुम्ही म्हणताय आणि जो तुमचा टेटचा रिझल्ट आहे त्यावर सुद्धा तुम्ही फॉर्म भरताना जो अप्लिकेबल केलेला असतो तो दिसतो. बघा तुम्ही टेटच्या रिझल्टवर तुमचा ॲप्लिकेबल फॉर आणि पोस्टच्या समोर दिलेलं असतं की 9 ते 12, 1 ते 12 वगैरे, मग तिथे तुमचं सरळ सरळ 9 ते 12 येणार आहे. आणि पवित्र पोर्टलच्या रूल्स अँड रेग्युलेशननुसार सुद्धा तुमचं जे प्रोफाईल तयार होईल किंवा तुमचा जो रिझल्टचा जो त्यांच्याकडे मेमो जाईल किंवा डाटा जाईल त्यामध्ये ते पाहतील की हे ह्याच्यासाठीच ॲप्लिकेबल आहे. आणि उद्या चालून ज्या जाहिराती येतील त्याच्यामध्ये मला तर वाटतं त्याचं नोटिफिकेशनच तुम्हाला येणार नाही 1 ते 8च्या जाहिरातीचं, 9 ते 12च्या जाहिरातीचं येण्याची शक्यता आहे. तरी सुद्धा एक पहिल्यांदाच ही भरती प्रक्रिया आहे तर शासन विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांच्या म्हणजे काही चुका होत झाल्या असतील तर त्याला दुरुस्तीसाठी टायमिंग वगैरे देऊ शकतं. मग यामध्ये जर काही फरक जर जाणवलाच, जो 20 शाळा भरतीचा आपला 20 शाळा निवडीचा जो पसंतीक्रम निवडीचा जो आपला मुद्दा आहे त्या अनुषंगाने शासनानंतर माहिती पुस्तिका काढणारच आहे. त्या माहिती पुस्तिकेमध्ये सुद्धा हा मुद्दा त्यांनी क्लिअर करतील. परंतु माझ्या मते जी सध्याची माहिती पुस्तिका आहे त्यांची जी त्यांनी सांगितलेली आहे रूल्स अँड रेग्युलेशनचे, त्याच्यामध्ये तर त्यांच्या म्हणण्यानुसार जे तुम्ही अगोदर अप्लाय केलेलं आहे फॉर्म भरताना, जर तुम्ही समजा एखादी महिला असेल आणि हॉरिझॉन्टल रिझर्वेशनमध्ये त्यांनी महिला म्हणून सिलेक्ट जर केलं नसेल आणि त्यांना वाटत असेल की आता आपण त्याचा यूज करू शकतो का, तर त्यांना तर करता येत नाही. तर मग ह्या गोष्टी ॲप्लिकेबल नॉन ॲप्लिकेबल हे गोष्टी तर शक्यतो कमी शक्यता. तर त्यामुळे येत्या 20 शाळा पसंतीक्रमची माहिती पुस्तिका आपण पाहून त्याविषयीची विस्तृत विश्लेषण सुद्धा करूया आणि त्यामध्ये हा मुद्दा पण अधिक क्लिअर हा करून घेऊया. त्यानंतर दुसरा प्रश्न होता अमृता मॅम यांचा 2010चे कास्ट सर्टिफिकेट काढले त्यांनी मराठा आरक्षणाचं, तर ते आता ॲप्लिकेबल ठरेल का? तर माझ्या मते तरी तुम्ही ESBC असं त्याच्यावर उल्लेख असायला पाहिजे जो सध्या तुम्ही कास्ट वर्गामध्ये तिकडे मोडता आणि त्यामुळे तुम्हाला आरक्षण देण्यात आलेलं आहे अशा स्वरूपात जे शासनाचा आदेश आहे त्यानुसार. तरी सुद्धा 2014चा सर्टिफिकेट व्हॅलिड आहे असं म्हटलेलं आहे, 2010चा तर व्हॅलिड असलेल्याचा GR सुद्धा नाहीये किंवा ह्याच्या स्वरूपात माहिती सुद्धा अवेलेबल नाहीये. त्यामुळे सगळ्यात सोपा मार्ग तुमचा एक आहे की तुम्ही सेतू केंद्रात जा, तुमचं सर्टिफिकेट घेऊन तिथे जाऊन त्यांना व्यवस्थित तुमची माहिती आणि अडचण स्पष्ट करून सांगा, त्यावर त्यांनी तुम्हाला सोल्युशन देतील. आणि सेतू केंद्रामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी हे सर्टिफिकेट काढले नाही कास्ट सर्टिफिकेटचं, त्यांनी लवकरात लवकर काढून घ्या, कारण आता इथून पुढे सगळ्याच भरतीसाठी तुम्हाला ते लागणार आहे आणि मग सध्या ते सेतू केंद्रामध्ये वाटप चालू आहे, त्यामुळे तुम्ही ते कार्यवाही करा.
त्यानंतर शिक्षण सेवकाचे मानधन 7व्या वेतन आयोगानुसार या जे बक्षी समितीने मांडलेला अहवाल आहे त्यानुसार वाढेल का असा प्रश्न बरेच जण विचारत आहेत. परंतु विद्यार्थी मित्रांनो, मानधन हे कॉन्स्टंट राहतं, मानधन हे वाढत नाही, तर पे स्केलमध्ये फरक येत असतो. पे स्केलमध्ये बेस पे वगैरे यामध्ये फरक होत असतो. म्हणजे आता सध्या तुम्ही जरी शिक्षक म्हणून लागलात तरी तुमचा मानधन माझ्या मते तर वाढणार नाही, पण तुमचा जो स्केलचं स्ट्रक्चर आहे जे दुसऱ्यांना स्टार्टिंगला 25,000 26,000 मिळाला असेल मागच्या कालावधीमध्ये, ते तुम्हाला नक्कीच त्यांच्या प्रमाणात म्हणजे 2 ते 3 हजार सरासरी वाढून हा मिळत असतो. त्यामुळे तरी सुद्धा यावर डिटेल इन्फॉर्मेशन मी काढण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्यावर आधारित व्यवस्थित असे माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की मिळेल. त्याचबरोबर आपण काही जणांनी आपल्याला म्हणजे अनिल भागत सरांनी हा प्रश्न विचारला होता की त्यांना टेटच्या सर्टिफिकेटचा जे आपलं टेटचा रिझल्ट जे होता त्या रिझल्टचा प्रिंट त्यांनी काढलेला नाही, तर त्यांना आताही काढता येईल का? तर सर महापरीक्षा government.in वर तुम्हाला जायचं आहे. महापरीक्षा government.in वर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे तिथं बर्थ डेट आणि तुमचं ते व्हॅलिडेशन तुम्हाला करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला प्रिंट मिळून जाईल. ती प्रिंट तुम्ही सेव्ह करून ठेवा आणि ही प्रिंट अत्यंत उपयोगी आहे आणि त्याकरिता तुम्हाला तुमचा नंबर माहीत असला पाहिजे, टेटचा जो सीट नंबर आहे आणि तुमचा बर्थ डेट तिथं भरला की तुम्हाला तो अवेलेबल होऊन जाईल. त्यामुळे तो तुम्ही लवकरात लवकर काढून घ्या. तर अशा पद्धतीने आपण जे सर्व प्रश्न आपल्याला आतापर्यंत विचारलेले होते आपल्या सबस्क्रायबरने, त्या सर्व प्रश्नांचं समाधानही केलेलं आहे. काल सगळ्या अडचणी होत्या त्या सॉल्व्ह केल्या. आता इथून पुढे तुमच्या काही अडचणी असतील आणि या संदर्भातच काही अडचणी असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा, मी त्या सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. त्याचबरोबर ज्या अभ्यासू मित्रांना अभ्यास करण्याची फार आवड आहे ते मला अनअकॅडमीवर फॉलो करू शकतात आणि स्पर्धा परीक्षेची सध्या तयारी करीत असतील, मेगा भरतीची म्हणा किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल तर तुम्ही मला अनअकॅडमीवर फॉलो करू शकता. त्यावर माझे अभ्यासपूर्ण खूप सारे व्हिडिओ आहेत, खूप साऱ्या कोर्सेस अवेलेबल आहेत जे इंग्लिश ग्रामरसाठी तसेच तुम्हाला इतर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त ठरणारे कोर्सेस मी तिथे लॉन्च केलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला तसे वाटत असेल की आपल्याला अभ्यासालाच वेळ द्यायला हवा, शिक्षक भरतीला वेळ न द्यायला हवा, तर तुम्ही मला तिकडेही फॉलो करू शकता. धन्यवाद.